मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
भूमिगत गटार दुर्घटनेमध्ये मृत पावलेल्या अतुल पवार आणि जावेद पिंजारी यांच्या कुटुंबियांची काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी भेट घेतली आहे आणि त्यांचं सांत्वन केलंय. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करून या दोन्ही कुटुंबांना तातडीनं जास्तीत जास्त मदत मिळवून देऊ असं देखील त्यांनी म्हटलंय. कोल्हेवाडी रोड इथे भूमिगत गटार दुर्घटनेमध्ये मृत पावलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांची माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी भेट घेतली. यावेळी त्यांच्या समवेत माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे तसेच युवा काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात, शहराध्यक्ष सोमेश्वर दिवटे तसेच गणेश मादास, लाला व्यापारी अंबादास आडेप, किशोर टोकसे यांच्यासह शहरामधील विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री थोरात म्हणाले की झालेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे. नगरपालिका प्रशासनाचा निष्काळजीपणा तसेच काम अपूर्ण असताना आणि जोडणी अनधिकृत जोडणी या युवकांना स्वच्छतेसाठी या ठिकाणी पाठवण्याची गरज नव्हती. झालेली घटना ही हृदय हेलावणारी आहे. अतुलला वाचवण्यासाठी जावेद हा पुढे सरसावला आणि त्या दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. या दोन्ही कुटुंबियांना शासन स्तरावरनं जास्तीत जास्त मदत मिळवून देण्यासाठी मुख्यमंत्री आणि सरकारकडे आपण पाठपुरावा करून यांना तातडीनं मदत मिळवून देऊ असं त्यांनी म्हटलंय. तर माजी आमदार डॉक्टर तांबे म्हणालेत की झालेली घटना अत्यंत वाईट आहे. यामध्ये नगरपालिका प्रशासनाचा निष्काळजीपणा, काम अपूर्ण असताना देखील जोडणी ही नकोच होती. झालेली घटनेचे राजकारण न करता माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमामधून या कुटुंबांना जास्तीत जास्त मदत मिळवून दिली जाईल असं त्यांनी म्हटलंय. तर डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी दोन्ही कुटुंबियांच्या महिलांचं सांत्वन केलंय. याप्रसंगी शहरामधील कार्यकर्ते आणि परिसरामधील नागरिक, महिला, युवक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.